फायनली 6 याच्यावर घेतलं माझे. ह्या 7-8 कुर्ल्या अशा भेटल्या 1001 रुपये कोणीही दिला आरामात. आणि हे बघा पेटीत 3 शेंगट्या आहेत, मस्त साईजच्या आहेत. 3 शेंगट्या एक कुकर भेटलेली. हा तो आया है इतना फिक्स है.
बॅटरी मारू का? बॅटरी मारू?
बॅटरी शेंगटा वाटतं. बॅटरी कुठं आपलं? नाही भाई, बोनी झाली माझी. जय श्रीराम मित्रांनो, मी शिवम पारडकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलवर. तर कशा आहात सर्वजण, मजेत? तर आज आपण आता आचरा बंदरावरती आहे, फिशिंगला आलो आहे. तर गेल्या ब्लॉगमध्ये सांगितलं सारखं, तर आता सुकती आहे पूर्ण, लो टाईड आहे. टाइमपाससाठी काय भेटतंय का काम नाही, कारण आमचे जेवढं जे काम झालं ते झालंय. <laughs> काल निखिलला मासा भेटलाय, तर घरात आणून घेतले आहेत आणि आता सुकते, टाइमपास करायला आलोय. काय भेटेल याची तर आशा नाही. बघू, माकला आयसाला माकला आणली आहेत, तर बघू पटापट काय भेटतंय का, आणि जर भेटलं तर मी झालंय आपलं. ही माझी घरी आहे.
अच्छा, इसके लिए बोला वो सिर्फ तीन ही लोग रह सकते हैं, एक आगे, एक बीच में, एक इंजन पे.
हा
वो जाला डालने के लिए भी गिचमिडी हो जाएगा, खींचने के लिए भी।
आयसाला माकल्यात बारकी बारकी,
उनको एक्सपीरियंस है तो वो लोग कर लेंगे.
तर लावू पटापट आपण आता आणि बघू काय भेटतंय का.
अपने को बोलेगा वो खींच, अपन ये खींच देंगे.
ये खींचे.
सॉरी.
चला घरी आला, घरी आला.
उधर क्या है वो बकरे?
नहीं, गाय भैंस बैल.
अच्छा, वो बच्चा है छोटा. ओके.
ओ या वो नीचे वाला छोटा बच्चा चू बच्चा चू.
हे घरी झाली कोणाची? सलमान दादा तुझी कुठे आहे? तुझी घरी बघू, तुला मोठा लावायला लागेल.
फेकने काय?
उडा
हो गया, हो जाएगा. 20 गया.
निखिलच्या घरी आपण टकली लावू, मोठी घरी आहे.
ज्यादा ऊपर गया.
हे घे भाई तुझी घे. ही माझी घरी. कुत्र्यांपासून सावधान राहायला लागणार आहे. माकला तर आहेच मस्त, लवकर निघत नाही. मग घरी सोडूया. तांदे उडून देतो. हा आईस आहे ना?
अरे खरंच तर गेला आईस आतमध्ये.
अरे कुठे गेला? ला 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 हाय बघ, कापून ठेवलाय. माझी घरी वेगळी, मला सोडवायला लागली. आणि व्ह्यू बघा काय जबरदस्त आहे. फक्त काहीतरी भेटलं पाहिजे. बॉटल बनवायला लागेल, बॉटल बनवायला लागणार.
नाही, बॉटल आहेत नाही इथे. बॉटल पूर्ण साव नवीन लपटून, साव पण नाही इथे. साव येतोय आता रिक्षात. आता आपण घरी गुंडाळू. वेट कमी आहे जरा, तरी बघू. आहे कुठं झाला गाठ आहे इधर. हातात गाठ अडकली माझ्या. हे गुत्ता हो ना, गुत्ता काढू आपण. आता फार दिला काढणार नाही.
पकडायची कशी?
हम्म?
पकडायची कशी?
हे बघा.
हे पकडायची कशी?
मला पण एवढी आयडिया नाही.
हे बघ, पडतंय.
ह्याचा झटका वजन वेट जास्त लागला पाहिजे होता.
आणि काय त्याला?
हा आहे.
पक्का?
हा.
मग उडालं काय?
आता भेटल्यावर, कॅच झाल्यावर भेटू. तोपर्यंत पाला लपटून घेतो. तर खूप टाइम झाला, अजून काय कॅच नाही होते. तरी साव लपतो आपण आणि तिकडे पुढे जाऊ. पुढे लावायला गेला टायमाला होतं तिथं. तोंडावर काय भेटलं तर, तोंडावर काय भेटलं तर. मोठा नाही, बारका तरी येऊ दे. लय फुल पोट एकदम स्पीडमध्ये चालली आहे. बघा, इथं गाठ पडली आहे, फालतूगिरी झाली आहे गाठीमुळे. आणि मला ना 20-25 बोटी गेल्या चला ह्या साईजच्या बारका पाती, बांगडा, तारल्या, असं काय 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 आयटमसाठी गेलं. तर बांगडा तारल्या नाही, पण आपल्याला बघू काय भेटतंय का. चप्पल घालू, मला खूप घालू सवय. चप्पल घालून इकडे बोलत फिरतो. आपला हात पुसायचा कपडा, चाकू, फळा. हां, ओके. कुठे बघा, तोंडावर जाऊन बघू काय भेटतंय का आपल्याला. आणि खाली बघा काय शंख शिंपल्या एक नंबर. माशाची घाण, कसली घाण? कशाला खेकड्याला? अरे भाई, कशाला टेन्शन घेतो? गेल्या टायमाला पण सेम सीन होता. आज आचऱ्यातला फिशिंग केलं, तेव्हा ब्लॉग टाकलेला, पण याच्यावर पाणी कमी होतं. आता खूप घाई झाली घरी जायची, पण आज इथून मच्छी पकडून जायचं. बघू काय भेटतंय का, पुढे जाऊन भेटतो तुम्हाला. इथं बघू आता उडून काय भेटतंय का. हाय. साव पूर्ण सोडायला लागणार मला. क्या बात हे ना, माझा बोट फाटलाय साव गुंडाळून गुंडाळून. घरी नवीन ताण आलेली ना, 100 नंबरची ताण होती, ती गुंडाळत होतो, त्याचा बोट फाटला माझा. इथं एवढं ठेव. आणि हे बोट बघा, गेल्या टायमाच्या ब्लॉगमध्ये पण ना हे बोट आहे. घरी एक नंबर गेली आहे. आता बघू काय भेटतंय का फक्त. काय भेटल्यावर डायरेक्ट भेटू चला. तिथं बघा सनसेट आहे, फुल सनसेट आहे आणि आम्ही मच्छी पकडतोय.
अजून काहीच नाही. ए भाई दोघं इथं आहेत, मी इकडे.
आणि गेला पण खाली, गेला पण.
हा हा हे काय सूर्य गेला खाली, चाललाय बघ आता हळू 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 तो.
बादल नहीं रहता तो पूरा दिखता था.
हा असा सनसेट बघता बघता काहीतरी मोठा खसखसीत ओढला पाहिजे सट करून.
तिघांना पण एकदाच
एकच आता 10-20 किलोचा मासा लागला तिघांच्या घरीमध्ये.
अपन तीन भाई, वो भी तीन भाई, ले 3v3.
तर बघू घरी काढून परत लांब उडवतो मी आता. तर लई टाईम झाला, कमसे कम आम्ही 6 वाजता आलतो आणि आता 7 वाजले, 6-8 वाजलेत. आत्तापर्यंत एक पण मासा नाही लागलाय. भाकलाला तर काहीच नाही. तर आता होड्या आल्यात, तर होड्यांवरती आम्हाला बांगडे लागलेत, बांगडे लावला ऐसाला. आता थोडा कुचकुच ठेवला आहे मला. आता बघू थोडी इज्जत आता करवायला लागेल. बघू काय भेटतंय का. अंधार आहे का, दिसतंय की नाही तुम्हाला, मला नाही कळत. इथं होड्या आल्यात, पूर्ण होड्या आल्यात. तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो मी त्या. पण मासा एक पण नाही अजून लागलाय. बघू मी घरी परत उडवतो, नंतरचा विषय बघू काय. थोडी सोडूया, ही बाटलीवर सोडवली असती तर बरं झालं असतं, कारण फळ्यावर सोडवली ना तर नीट नाही भेटत आहे हे करायला. तर मित्रांनो मोठा काहीतरी लागलेला, घरी गेली उडवून माझी. आता आईस ठेवू हात, स्टिक बघू स्टिकचं कसं काय. ओके, स्टिकचा कारभार करून बघू आता आपण. आता लॉक आहे की नाही याला? हा आहे. अरे
आणि आहे की नाही बेंचचा?
टाईट वाटतंय मला, तरी बघू आपण स्टिक उडून कसा काय विषय स्टिकचा.
टेकून बसू, घरी बिरी नाही, घरी ननवायला लागेल. लोकेशन चेंज करू. एक पण कॅच नाही झालाय. वैताग आला. इथं होड्या आल्यात, बांगडा भेटला सगळ्यांनाच. काय नाही
चल जेवायला.
कुठे? हां चला जेवायला जाऊ आता. काहीच नाही भेटला अजून, वैताग आला नुसता.
तुला खाऊन हो, नंतर सगळं बंद होईल, ऊन लागेल पाण्याला.
सामान ठेवूया, आवरून घेऊया, जेवायला जायचंय. प्लास्टिक पकड आणि आता बाहेर. हा
काय बोलतो?
बस, आता पाणी सोडलं सगळं.
अच्छा, इस पे वो वैसा नहीं किए तुमने जैसे इस पे?
हे पकड. ये बडा बडा मच्छर है बच्चा, हे देख ना, काका देख ना.
हाँ, वो देखा.
चलो, माशाने आणले का तिकडून सगळे?
ये तो बाद में ये कर देगा ना.
काय नाही भेटलं तुम्हाला मासे दाखवतो, 2 मिनिटं पकड. अपने को मच्छी नहीं मिला, ये तो मच्छी दिखाता है. बांगडे ते बांगडे लागलेत, बांगडे फुल मस्त ताजे बांगडे एकदम. तसेच बघा या होड्यांमध्ये पण फुल मासा आहे आणि पब्लिक आपली उभी आहे. काय नाही भेटलं.
तो पहली बार
कैसा लगा फिशिंग करके एक भी मच्छी नहीं मिला.
दिल से बुरा लगा, लेकिन हम खाना खा के और जोश में आएंगे.
लेकिन 2 घंटे में पकड़ेंगे, 2 घंटे में पकड़ेंगे ही पकड़ेंगे,
होय तांबोशी काय कोणतं तांबोशा.
कुछ भी होने दो.
टूना.
खूप टायमाने शेंगटी भेटली एक, आणि त्या फोन खिशात होता. मस्त साईज आहे, एक नंबर. आणि ना आपल्याला आता कुर्ली एक मागाशी पकडली आहे, हे कुर्ली दाखवतो तुम्हाला.
हळू
हे बघा कुर्ली एक भेटली.
बोलले ना जरा गल्ले बाजू में
ते काय तुमच्या मागे आहे जाबळी, तुमच्या मागे जाबळी. लाट मार ना.
ले गल्ले उठा.
शिवा, तू इकडे ये माझ्या बाजू.
थांब 2 मिनटं थांब मला.
तुझी गळ फक्त खाली कर, शंकूस खाली कर फक्त.
खोल ना जाबळे, खोल ना, रक्त लागणार ते जरा.
हे आता
हो, रक्त कुर्ली टाकली त्याच्यात. मेले आहे का ती?
नाही, मेंगानी आहे, मेंगानी आहे.
भाला मारला का?
कवच फुटली आहे तिची.
नाही बघा, एक कुर्ली भेटली मस्तवाली,
काय लागलं? एवढं मारलंय मग मला
माझ्या नाही मारला, त्याचं रक्त निघाला.
मस्तवाली कुर्ली एक,
वाटलं तुम्हाला लागलंय.
माशाचा माझा नाही,
आणि एक शेंगटा आहे.
मैं भी वही टेंशन लेता.
हा
बघू आता पुढे काय भेटलं तर कॅच दाखवलं दाखवतो.
माझा नाही निघाला, माशाचा निघाला.
बॅटरी मारू का?
कुछ तो आया है, इतना फिक्स है.
बॅटरी मारू?
म्हणजे बॅटरी,
ये
बॅटरी शेंगटा वाटतं.
हे बॅटरी कुठं आपलं?
ले भाई, बोनी झाली माझी.
क्या निकाला उसने?
यो बस, शेंगटा आला दूसरा. भाई दो दो में बोनी मार दिया.
इसका खिचड़ा देखना मैं बैठा नहीं
दोन बोन्या मी मारल्या. इथं काहीतरी हाय वाटतं.
नहीं है.
गेला मासा सोडून गेला. आणि आम्ही जागा पण चेंज केली. मग काय भेटतंय का आता? मला 2 खेकडे भेटले, 3 शेंगटे झालेत. आता बघू, दाखवतो पुढे थोड्या वेळात.
अलग सबसे अलग सबसे अलग झलक.
कोकर बोललो ना मागाशी, तिथं कोकर उडी मारते. कोकर भेटले,
कोकर काढलेले आहे.
पप्पाने काढली. लाईट आहे म्हणे. ती मागाशी हीच होती वाटतं. फायनली 6 याच्यावर घेतलं माझे.
बोलणी.
हा
तर लोकेशन 3दा चेंज केलं, मासा काहीच नाही आहे. शेवटी वैतागलो. 3 शेंगट्या भेटलेल्या, तर दाखवतो. आणि 2 कुर्ल्या, एक कुर्ली आमच्या हातातून सुटली. तर नीट बघा आता. हे बघा, हे 2 कुर्ल्या दिसत आहेत का?
मी तुझे खोलून मासे दाखवतो.
साईज एक नंबर साईज आहे. ह्या 7-8 कुर्ल्या अशा भेटल्या ना, 1001 रुपये कोणीही दिला आरामात. आणि हे बघा, पेटीत 3 शेंगट्या आहेत, मस्त साईजच्या आहेत. 3 शेंगट्या, एक कोकर भेटलेली. हा हे बघा, पप्पाला ही कोकर भेटली, एक नंबर साईज आहे ही. अशा जागेवर भेटली, त्या साईडला कोकर भेटत नाही. एक नंबर काम झाला. थांब ना 2 मिनटं. तर आता येईल परत वेंगुर्ल्याचा, जाईल मी आता इथून. तर भेटू पुन्हा अशा नवीन एखाद्या ब्लॉगमध्ये. तर जय हिंद, bye bye, tata, take care. चला.